हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुप्त प्रेमाची कहाणी. पुण्याच्या एका महाविद्यालयात प्रिया नावाची एक साधी पण हुशार मुलगी शिकत होती. तिला रहस्य शोधायला आणि कोली उल कोडी उलगडायला फार आवडायचं. तिच्या मित्रमैत्रिणींपैकी ती थोडी वेगळीच होती. कधी कुणाशी फार बोलत नाही, पण मनातल्या विचारांमध्ये नेहमीच गुंतलेली असायची. एक दिवस कॉलेजच्या ग्रंथालयात ती एका नव्या विद्यार्थ्याला भेटली. त्याचं नाव अद्वैत. त्याचा छप्परसा चेहरा आणि शांत स्वभाव प्रियाला लगेच भावला. अद्वैतही प्रियाला का पाहून काहीसं वेगळंच वाटलं. दोघांच्या नजरा काही वेळा जुळल्या, पण कोणालाही पहिल्यांदाच काही बोलण्याची हिंमत नव्हती. एके संध्याकाळी कॉलेजच्या मागच्या अंगणात प्रिया एक विचित्र आवाज ऐकला. तो आवाज जणू कुणी काहीतरी फुसफुसत होता. धाडस करून ती त्या आवाजाच्या मागे गेली. तिथे तिला अद्वैत एका जुन्या खिडकीजवळ उभा दिसला. "तू देखील येतीस?" तो हसत म्हणाला. प्रिया थोडी गोंधळलेली, पण आनंदाने म्हणाली, "हो, काहीतरी वेगळं वाटलं." अद्वैतने तिला त्या जुन्या खिडकीतून दिसणाऱ्या वाड्याबद्दल सांगायला सुरुवात केली, जिथे त्याचं बालपण गेलेलं होतं. तो वाडा अगदी गुप्त आणि रहस्यमय होता आणि त्यात काही अशा गोष्टी होत्या ज्या कोणालाही माहीत नव्हत्या. प्रिया आणि अद्वैत हळूहळू एकमेकांशी जवळ आले. त्यांनी त्या वाड्याचं गुपित उलगडायचं ठरवलं. पण त्या प्रवासात त्यांच्यात एक गुप्त प्रेम जन्माला आलं, जे कधीही फक्त शब्दात व्यक्त व्हायला जमलं नाही. त्या वाड्यातलं रहस्य आणि त्यांचं प्रेम दोन्ही अशा धाग्यात गुंफले होते जे कधीही तोडता येणार नव्हते. प्रिया आणि अद्वैतने ठरवलं की त्या वाड्याचा शोध घेणं गरजेचं आहे. एके शनिवारी सकाळी ते दोघे मिळून त्या जुन्या वाड्याजवळ पोहोचले. वाडा जरी जुनाट आणि थोडा घाबरवणारा वाटत असला, तरी त्यात काहीतरी वेगळंच आकर्षण होतं. वाड्याच्या भिंतीवर फुललेले रान, तुटलेल्या खिडक्यातून आत जाणारा प्रकाश आणि शांतता, सगळं काहीतरी गुपित सांगत होतं. अद्वैतने एक जुना कागद काढला. "हा माझ्या आजोबांनी लिहिलेला आहे," तो म्हणाला. "या कागदावर काही संकेत आहेत. आपल्याला त्या शोधायला हवेत." दोघांनी कागद नीट पाहिला. त्यावर जुने अक्षरे आणि काही आकडे लिहिलेले होते, ज्यांचा अर्थ त्यांना लगेच समजला नाही. "कदाचित या आकड्यांचा काही कोड असेल," प्रियाने विचार केला.
त्या दिवशी त्यांनी वाड्याच्या जुन्या पुस्तकांच्या दराजांमध्ये शोध घेतला. अचानक प्रियाच्या हाताला एक लहानशी पुस्तक लागली. ते पुस्तक पूर्ण काळ्या कवचात बंद होतं. "हे पुस्तक खोल रहस्य सांगणारं आहे असं वाटतं," प्रिया म्हणाली. पण जसं ती पुस्तक उघडू लागली, तसं वाऱ्यावर त्यांच्यावर अचानक वादळी वाऱ्याचा झोका आला. तिथल्या जुन्या झाडांवरून काही सावल्या हळूहळू पुढे येऊ लागल्या आणि त्या वाड्याचं गुपित हळूहळू प्रकट होऊ लागलं. प्रिया आणि अद्वैत त्या काळ्या पुस्तकाच्या कोड्यांचा शोध घेऊ लागले. पुस्तकात लिहिलेली गुपितं आणि आकडे हळूहळू त्यांना एका जुन्या प्रेमकहाणीकडे घेऊन गेले, जी त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेली होती. त्या वाड्याचा मूळ मालक आदित्य, अद्वैतचा आजोबा आणि त्यांची पहिली प्रेमिका प्रियाची आजी. या दोघांचं प्रेम कधीकाळी इतकं गुपितात होतं की कोणीही जाणू शकलं नाही. पुस्तकातली कोड कोडी उलगडल्यावर प्रिया आणि अद्वैतला समजलं की त्यांचं प्रेम हे त्यांच्या पूर्वजांच्या प्रेमाचा परिपूरक आहे. ज्या वाड्यात ते प्रेम होतं, त्याच वाड्यात आता ते दोघंही प्रेमाच्या नव्या सुरुवातीसाठी उभे उभे आहेत. वाड्याच्या छायेखाली प्रिया आणि अद्वैतने एकमेकांच्या हातात हात घेतला. त्यांना हे जाणवलं की प्रेम आणि रहस्य दोन्ही जपायच्या गोष्टी आहेत. त्या जुन्या वाड्याने त्यांना एक महत्त्वाचा धडा शिकवला होता. प्रेमाला कोणताही वेळ किंवा जागा नाही, ते तर हृदयाला खोलात हृदयाच्या खोलात झपाट्याने वसतं. प्रेमातलं गुपित असतं ते फक्त शोधणाऱ्यांना सापडतं आणि जेव्हा ते गुपित उलगडतं, तेव्हा नवीन जीवनाला सुरुवात होते.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.